नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. आजचे विद्यार्थी हे आधुनिकतेच्या जगात वावरणारे आहेत, त्यामुळे त्यांनी संशोधनात्मक वृत्ती बाळगावी असे मत नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे सचिव संतोष खांडगे यांनी पवनानगर येथे व्यक्त केले. पवना विद्या मंदिर, लायन शांता माणेक पवना ज्युनियर कॉलेजचे व कैलासवासी सौ मीराबाई दशरथ भोंगाडे पवना प्राथमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण शुभहस्ते नुकते संपन्न झाले. यावेळी अध्यक्षस्थानी खांडगे बोलत होते. यावेळी स्नेहसंमेलनाचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ तळेगाव सिटीचे संस्थापक उद्योजक विलास काळोखे, दादासाहेब उर्रे, संस्थेचे ज्येष्ठ संचालक दामोदर शिंदे, महेशभाई शहा, पवना शिक्षण संकुलाचे पालक सदस्य सुनील भोंगाडे, काशीनाथ निंबळे, कालेचे उपसरपंच छायाताई कालेकर, माजी मुख्याध्यापक भगवान शिंदे, अंजली दौंडे, दशरथ ढमढेरे, बबन तांबे, महादेव थोरात, नीला केसकर, वारूचे सरपंच हरिभाऊ निंबळे, माजी सरपंच मारुती काळे, विश्वनाथ जाधव, लाला गोंते, शालेय समितीचे सदस्य प्रल्हाद कालेकर, नारायण कालेकर, जमीन हक्क परिषदेचे अध्यक्ष ज्ञानदेव सोनवणे, माजी सरपंच भरत घारे, बाळासाहेब मसूरकर, पत्रकार सचिन ठाकर, डॉक्टर सुभाष साबळे, डॉक्टर संजय बुटाला, विजय ठाकर, श्रीकांत मोहोळ, नितीन तुपे, पंढरीनाथ वरघडे, विष्णू शेंडगे, शहाजी कडू, एकनाथ पोटफोडे, विलास वाघमारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना खांडगे म्हणाले की, सध्या आधुनिक तंत्रज्ञानाचे युग आहे, त्यासाठी त्यांना शालेय पातळीवर तंत्रज्ञानयुक्त शिक्षण गरजेचे आहे. त्यासाठी शिक्षकांनी तंत्रज्ञानाचा वापर करून स्वतः अद्ययावत असणे गरजेचे आहे. यावेळी बोलताना विलास काळोखे म्हणाले की, जिद्द, बुद्धी व मन बळकट असते तो कधीच पराभूत होत नाही. त्यासाठी मेहनत करावी, यश आपोआपच आपल्याकडे खेचले जाईल. यावेळी क्रीडा स्पर्धेत यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना पारितोषिके देण्यात आली. यावेळी माजी विद्यार्थी सभागृहासाठी शाळेचे माजी विद्यार्थी विनायक राजिवडे व शाळेचे ज्येष्ठ अध्यापक राजकुमार वरगडे सर यांनी प्रत्येकी 51,000 रुपयांची देणगी दिली. यावेळी त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संकुलाच्या प्राचार्य भाऊसाहेब आगळमे यांनी केले. सूत्रसंचालन पूनम दुश्मन, कांचन जाधव तर आभार प्राथमिक विभागाचे प्रमुख गणेश साठे यांनी मानले. कार्यक्रमाचे यशस्वी करण्यासाठी प्राचार्य भाऊसाहेब आगळमे यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षिका अर्चना शेडगे, शिक्षक प्रतिनिधी गणेश ठोंबरे, शिबिर प्रमुख वैशाली वराडे, मीनल खैरे, संदीप शिवनेकर, शिक्षकेतर प्रतिनिधी बाळासाहेब सातकर यांच्यासह सर्व अध्यापकांनी प्रयत्न केले. विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपली नृत्यातून कला सादर करून पाहुण्यांची मने जिंकून घेतली. विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर करून मान्यवरांची दाद देखील मिळवली.
पवनांकुर हस्तलिखिताचे प्रकाशन सचिव संतोष खांडगे व शिक्षण विस्तार शोभाताई वहिले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विज्ञान दालन, कला दालन, रांगोळी दालन व ग्रंथ दालन निर्माण करण्यात आले होते. पाहुण्यांच्या शुभ हस्ते दालनांचे उद्घाटन करण्यात आले. संस्थेचे सचिव संतोष खांडगे यांनी विविध विभागांतील उत्तम कामाबद्दल शिक्षक, शिक्षकेतर व विद्यार्थी यांचे अभिनंदन करून कौतुक केले. पुढील वर्षापासून हस्तलिखितांचे संस्था पातळीवर बक्षीस देण्याचे जाहीर केले. यावेळी सूत्रसंचालन भारत काळे यांनी केले होते.
On the dais, all of you, all जिसने काम करे करता है अपना स्टूडेंट्स के लिए रोज, टीचर्स, हेडमिस्ट्रेस, सब क्लीनर्स ने सब। आज तो बहुत मौसम अच्छा है। आज स्कूल बहुत बहुत अच्छा।
मित्रों, आज हमें इधर आके बहुत आनंद हुआ है। आज से 20 साल पहले हम पावना आए थे, इधर कुछ नहीं था। आपका स्कूल होगा 50 साल पुराना, लेकिन हम जब ही आए तो पहाड़ था, उस पर घास नहीं था, उस पर झाड़ पाट। तो हम लोग बॉम्बे से आए, बिजनेसमैन आए, लॉयर लोग आए, डॉक्टर लोग आए, प्रोफेशनल आए और हमने बंगला इधर किया। लेकिन आपका ये स्कूल हमने बहुत साल के बाद देखा तो हमें तो बहुत खुश हो गई कि इतना अच्छा स्कूल आप लोग इधर चला रहे हैं। और मैं तो देखता हूँ कि विद्यार्थियों से विद्यार्थिनी लड़कियों ज़्यादा है। आपका नृत्य, डांस, कला इतना अच्छा है तो पढ़ाई में भी आप लोग बहुत अच्छे ही होंगे, मुझे लगता है। तो मैं अभी मिलूंगा आपका प्रिंसिपल से और आपका रिजल्ट भी देखूंगा। तो 90% बहुत रिजल्ट इतना अच्छा आता है इस स्कूल में, तो हम लोग बहुत खुश हैं। अभी हम इधर आए हैं तो बंगले वाले हैं, बिजनेसमैन है, इंडस्ट्री है, तो पावना में तो बहुत अच्छा काम करना है। तो मैं आप करूंगा कि आप लोग भी बोलो, आपके गांव में बोलो कि उद्योगपतियों इधर आए हैं और काम सबको मिलके आगे बढ़ना है। तो मैं सोचता हूँ कि पावना एरिया बहुत आगे बढ़ेगा और इधर से आपका ये नृत्य और डांस देख के, चंद्रयान देख के तो मैं बहुत खुश हो गया। आप लोग भविष्य के लिए आपकी जवाबदारी बढ़ेगी जो ऐसा आप कर सकते हैं। तो मैं फिर भी कभी कभी आऊँगा पावना तो आपको मिलने इधर जरूर आऊँगा। धन्यवाद।
पाहुण्यांना आजच्या आपल्या या स्वच्छतागृहाचे उद्घाटक ज्यांनी त्यांच्या देणगीतून पवना विद्या मंदिर, पवना शिक्षण संकुलच्या जवळजवळ 1200 विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतागृह मुलांसाठी आणि मुलींसाठी 50 लाखाची देणगी ज्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली आणि त्यामुळं त्यांनी ते स्वच्छतागृह गेल्या गॅदरिंग स्नेह संमेलनाच्या दिवशी भूमिपूजन झालं आणि आजच्या या वर्षीच्या स्नेह संमेलनाला उद्घाटन होते. हा मोठा योगायोग. मुंबईहून आपल्यासाठी खास ते वेळ काढून आलेले मोठे सायंटिस्ट आहेत, मोठे उद्योजक आहेत, पद्मभूषण पद्मश्री पुरस्कार मिळालेले व्यक्तिमत्व यांचे पाय आपल्या संकुलाला लागले, आपलं भाग्य आहे. आणि सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी आपण अभिनंदन करूया. असंच प्रेम आमच्या या विद्यार्थ्यांवर, पवना शिक्षण संकुल या धरणग्रस्त भागातील या विद्यार्थ्यांवर, मुलींवर, मुलांवर आपला राहू द्या. आपल्याला घाई असल्यामुळं मैं.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.